Flexi cap, multi cap, large cap, हे कॅप, ते कॅप अशी हजारो नावं आहेत इक्विटी फंडची, पण कशात इन्व्हेस्टमेंट करायचं हेच कळत नाहीये. तुम्हाला पण असंच कन्फ्युजन असेल तर आधी इक्विटी फंड्सचे प्रकार समजून घ्या. पहिलं आहे मार्केट कॅपिटलायझेशन बेस्ड फंड्स. याच्यामध्ये कंपनीच्या मार्केट कॅपनुसार फंड्स डिवाइड केलेले आहेत, लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप. दुसरं आहे डायव्हर्सिफाईड फंड्स. याच्यामध्ये येतात मल्टी कॅप आणि flexi cap funds. Multi cap फंड्समध्ये तुमचा fund manager large cap, mid cap आणि स्मॉल कॅप प्रत्येकी मिनिमम 25% इन्व्हेस्ट करतो आणि फ्लेक्झी कॅप फंडमध्ये तुमचा fund manager ऍक्टिव्हली हा फंड हँडल करतो आणि तो मार्केट मुवमेंटनुसार तुमचे फंड्स शिफ्ट करतो. तिसरा आहे sector funds. याच्यामध्ये तुमचे पैसे एका पर्टिक्युलर सेक्टरमध्ये गुंतवले जातात, जसं की IT, auto, defence किंवा मेटल्स. चौथा आहे thematic funds. यामध्ये थीम बेस्ड इन्व्हेस्टमेंट केली जाते. उदाहरणार्थ इन्फ्रास्ट्रक्चर थीम. याच्यामध्ये steel, cement, power, construction materials या इंडस्ट्रीजमध्ये तुमचे पैसे गुंतवले जातात. पाचवा आहे index fund. आपण असं म्हणू शकतो की हा एक कॉपीड फंड आहे निफ्टीचा किंवा सेन्सेक्सचा. निफ्टीमध्ये ज्या कंपनीज आहेत आणि ज्या प्रपोर्शनमध्ये आहेत, सेम कॉपी केलं जातं इंडेक्स फंड्समध्ये. या व्यतिरिक्त आहे ELSS fund. जर का तुम्ही ओल्ड टॅक्स रिजिम फॉलो करता तर याच्यामध्ये तुम्ही तुमचा टॅक्स सेव्ह करू शकता. आणि दुसरा आहे व्हॅल्यू किंवा contra funds. याच्यामध्ये अनपॉप्युलर किंवा अंडरव्हॅल्यूड स्टॉक्स असतात, जे पुढे जाऊन कदाचित मल्टीबॅगर होऊ शकतात. आता कोणत्या इक्विटी फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं हे डिपेंड करतं तुमच्या रिस्क ॲपेटाईट आणि एक्सपेक्टेड रिटर्न्सवरती. जर का या सगळ्या इक्विटी फंडची माहिती तुम्हाला डिटेलमध्ये हवी असेल तर कॉमेंट करा फंड आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.